स्वच्छ पुणे सुंदर पुणे हे सगळं केवळ नावालाच आहे का, असं प्रश्न पडण्यासारखं एक दृश्य सध्या पुण्यातल्या सिंहगड रोडच्या नवशा मारुतीचा चौक सोडल्याच्या नंतर पुढे राजाराम चौकाकडे जातानाचं एक हे दृश्य आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी PMC केअरची ही गाडी आहे आणि ही गाडी गेले जवळपास 1.5 महिन्यांपासून याच ठिकाणी उभी आहे. आपण बघतोय की रस्ता दुरुस्तीसाठी येणारी ही गाडी आहे. खरं तर याच्यावर लिहिलेलं सुद्धा आहे रोड मेंटेनन्स व्हॅन म्हणून. जवळपास तब्बल 1.5 महिन्यांपासून ही गाडी याच ठिकाणी आहे, अक्षरशः धूळ खात पडलेली आहे आणि या गाडीमुळे खरं तर वाहतुकीला खूप मोठा अडथळा निर्माण होतो. आपण बघतो की नेहमीच सिंहगड रोड हा प्रचंड ट्रॅफिकचा रोड म्हणून प्रसिद्ध आहे आणि अशा पद्धतीच्या या वाहनांमुळे आणखी जास्त ट्रॅफिक होत आहे. आणि या सगळ्यामध्ये आपण बघतो की दुसऱ्या कुणाच्या जर गाड्या असतील, सर्वसामान्य माणसांच्या गाड्या असतील तर पुणे महानगरपालिकेच्या वतीने लागलीच नोटीस काढली जाते किंवा मग ती गाडी उचलून नेली जाते. मात्र स्वतः PMCचीच ही गाडी या ठिकाणी असलेली पाहायला मिळते. या सगळ्याची ही जी बाब आहे ती खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी उघडकीस आणली आहे. त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे, कधीपासून ही गाडी इथे?
गेल्या 15-20 दिवसांपासून ही गाडी इथे लावलेली आहे आणि या गाडीमुळे जाणाऱ्या वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. आणि ही दुरवस्था पाहिली तर ही देखभाल करणारी गाडी आहे, पण मला तर वाटतं ही गाडी मुळात देखभाल करावी हिचीच, कारण याची अवस्था अशी झाली की एखाद्या गॅरेजला नेऊन तरी सोडावी, कारण इतका गचाळ कारभार पुणे महानगरपालिका, त्यांचं कार्यक्षेत्र सिंहगड रोड आहे किंवा काय, आणि इथं सुशिक्षित नागरिक राहतात आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं जर ते म्हणतात ना स्वच्छ पुणे सुंदर पुणे, ते कशावरून हे आम्हाला समजायला हवं.
ही व्हॅन जवळपास आपण बघतोय की महिना तरी किमान झाला असेल या गाडीला, कारण ज्या पद्धतीने याच्यावर सगळीच खराब जितकी झाली आहे त्यावरून आपण अंदाज लावू शकतो. मात्र खरं तर ही गाडी इथे आली तेव्हा काही रस्त्याचं काम या परिसरात झालं होतं का?
नाही, कसल्याच पद्धतीचं काम नाही. आणि काम जरी असलं ना तरी त्या पद्धतीने त्यांचं नियोजन कुठलं नसतं पुणे महानगरपालिकेचं. कारण कित्येक दिवसांपासून आम्ही जाता येता पाहतो, हा विषय यांनी पाहिला, आम्ही म्हटलं या ठिकाणी आपण आंदोलन घेऊया, रांगोळी काढत किंवा आपण पुणे महानगरपालिकेला जर त्यांनी ऐकलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्र सैनिक करू.
नक्कीच या गाडीच्या भोवती रांगोळी वगैरे काढून सजवण्यात आली आहे, कारण सगळ्यांचं लक्ष याकडे वेधलं जावं. खरं तर पुणे महानगरपालिकेचं लक्ष वेधलं जावं. काय वाटतं आता, काय भूमिका आहे?
भूमिका काय नाही, आपण म्हणतो ना सुंदर पुणे, स्वच्छ पुणे. आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा तुम्ही सर्वसामान्य लोकांसाठी दंड वेगळा आणि महानगरपालिकेची जी गाडीसाठी वेगळं वेगळं नियम आहेत का? आमचा एवढाच प्रश्न आहे. आम्ही पहिले राजसाहेबांनी आम्हाला सांगितले, पहिले गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करा, महानगरपालिकेचं लक्ष वेधून घ्या, नंतर त्यांनी नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने वेगळं आम्ही करू शकतो.
बरं, आता जरी जसं तुम्ही म्हणालात की महानगरपालिकेचं लक्ष वेधून घ्यायचा प्रयत्न तर झालाय, मात्र महानगरपालिकेने जर लागलीच ही गाडी काढून घेतली नाही तर मग काय करायचं?
निवेदन देणार, निवेदन देऊ, संबंधित अधिकारी कोण त्यांना जाब विचारू आम्ही ते जाऊन.
तुम्ही अजूनपर्यंत कुठल्या अधिकाऱ्यांना भेटला नाही?
नाही भेटलो आम्ही कोणाला.
नक्कीच आपण बघतोय की अद्याप कुठल्याही अधिकाऱ्यांना मनसेचे हे सगळे पदाधिकारी भेटलेले नाहीयेत. मात्र अशा पद्धतीचं एक अगदी सौम्य स्वरूपाचं आंदोलन आज त्यांनी केलेलं आहे. या आंदोलनानंतर सुद्धा जर पुणे महानगरपालिकेच्या वतीने या गाडीकडे काही लक्ष देण्यात आलं नाही किंवा ही गाडी या ठिकाणून काढून नेण्यात आली नाही तर मात्र एकदा निवेदन देऊ आणि नंतर मात्र मनसे स्टाईलचं खळलं खटाक पद्धतीचं आंदोलन करू असा इशारा हे सगळे मनसेचे पदाधिकारी देताना पाहायला मिळतात. त्यामुळे खरंच हा प्रश्न उपस्थित होतोय की सर्वसामान्यांसाठी आणि स्वतः पुणे महानगरपालिकेसाठी किंवा शासनाच्या सगळ्या कार्यालयांसाठीचे नियम वेगळे आहेत का? इथे जर कुणाची प्रायव्हेट गाडी असती, खाजगी गाडी असती तर ती कधीच काढली गेली असती. मग स्वतःची गाडी आहे ही महानगरपालिकेची, तर मग ही गाडी का काढली जात नाही असा एक प्रश्न उपस्थित होतोय. त्याच पद्धतीने या गाडीमुळे इथे जे ट्रॅफिक होतंय त्या सगळ्याचा सुद्धा प्रश्न आता गंभीर झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे येत्या काळात मनसेच्या या आंदोलनानंतर तरी पुणे महानगरपालिकेला जाग येणार का आणि धुळखात पडलेली ही रोड मेंटेनन्सची जी व्हॅन आहे ती व्हॅन काढली जाणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमित सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.